Rojeknavinvishay मी आज एक विषय सांगतो, तो म्हणजे हे लक्षात असू द्या. विषयाचं नावाचं हे लक्षात असू द्या. मित्रांनो बघा, आपण काय करतो, तहान लागल्यानंतर विहीर खोदायला जातो. अनेक लोकांचा, अनेक म्हणजे पर्सेंटेज म्हणलं तर नाईन्टी पर्सेंट लोकांचा हा प्रॉब्लेम आहे की तहान लागल्यानंतर विहीर खोदायला जाण्यातला प्रकार म्हणजे आपल्याला जेव्हा अडचण येते तेव्हा समोरच्याला किंवा इतरांना विचारायचं, अरे अमका नंबर काय, मला ही अडचण आल्या, मी तिथं काय करू, मग याचा नंबर आहे का, त्याचा नंबर आहे का, मी ही तक्रार मी कुठं करायची. इतके अज्ञान अज्ञानपणाच्या कळस असण्यातला हे प्रकार आहे की आज बघा, आपण शिकल्या सवरलेली माणसं आहोत, पण आपण काय चुका करतो की वेळ आल्यानंतर, तहान लागल्यानंतर विहीर खोदणं, त्यापेक्षा आधीच काय गोष्टीमध्ये अलर्ट राहावं. की मी तुम्हाला आज एक चार फोन नंबर देणार आहे, चार आकडे आहेत नंबर, आणि हे माहीत करून घ्या, तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करा, गरजेचे आहेत. कधीही कुणालाही, तुम्हालाच नाही इतर कुणाला सुद्धा त्याचा उपयोग होऊ शकतो, हे समजून घ्या. माणसाची ही एक पद्धत वाईट आहे, मला गरज नाही, तुला गरज नाही रे, दुसऱ्याला असते ना, दुसऱ्याला असते ना, तेव्हा त्याला मदत जर केली तर ती इनडायरेक्टली गरज भागली ना. त्यामुळं मला गरज नाही ही एक डोक्यातनं कल्पना काढून टाका. कोणालाही गरज भासू दे, कोणालाही उपयोग होऊ दे, आणि तो उपयोग होण्यासाठी मी चार नंबर आज तुम्हाला फोनचे देणार आहे, तुमच्या फोनच्या गॅलरीमध्ये त्याचं नोंद करा. बघा मित्रांनो, चार आकडी नंबर एकोणीसशे तीस म्हणजे एकोणीस तीस, हा एकोणीस तीस नंबर आहे तो सायबर क्राईमचा नंबर आहे. सायबर क्राईम म्हणजे ऑनलाईन घोटाळे, ऑनलाईन जे काही प्रकार घडतात फोनवरती, फोनवरनं वगैरे वगैरे, याला सायबर गुन्हा म्हणलं जातं. तर सायबर गुन्ह्यामध्ये हा एकोणीस तीस हा सर्वत्र लागणारा फोन नंबर आहे. याच्यामध्ये या फोनवर तुम्ही फोन केव्हा करायचा, जर समजा उदाहरण देतो मी, तुम्हाला एखाद्यानं फोनवरनं रॉंग शब्द बोलले, रॉंग वाईट बोलले, काही बोलले, स्त्रियांना बोलले, मुलींना बोलले, कुणाला बोलले, तर तो एक सायबर गुन्हाच आहे.
तर तुम्ही त्वरित या एकोणीस तीस नंबरवर तक्रार दाखल करू शकता की मला अशा अशा नंबरवरून फोन आला होता आणि तो मला असा असा बोलला, किंवा तुमचा अन्य काय घोटाळा झाला वगैरे वगैरे ऑनलाईन, तर तुम्ही त्वरित या एकोणीस तीस या नंबरला फोन करून तुम्ही मदत घेऊ शकता. हा पहिला नंबर. दुसरा नंबर आहे मित्रांनो तो एकोणीस पंधरा. आता एकोणीस पंधरा हा ग्राहक हेल्पलाईनचा आहे. आता ग्राहक हेल्पलाईन म्हणजे खूप मोठा विषय आहे, पण आपल्याला ते लक्षात येत नाहीये. मी थोडक्यात तुम्हाला सांगतो. ग्राहक हेल्पलाईन उदाहरण देतो. समजा एखादा दुकानदार आहे, तुम्ही कुठेही गेला दुकानामध्ये एखाद्या, आणि त्या दुकानदाराला दुकानदाराने काय केलं की तुमच्याकडं तुमच्या परिस्थितीला बघून ते रेट कमी जास्त करतात काही ठिकाणी. म्हणजे समजा पन्नास रुपयाची वस्तू तुम्हाला पंच्याहत्तर सांगायचं, का तर तुम्ही जरा स्टँडर्ड दिसताय, मग एक गरीब आहे, ए याला पंच्याहत्तर रुपये नको, ह्याला पन्नास रुपये सांगा, म्हणजे हे मनमानी कारभार. तर त्यावेळेस जर तुम्ही त्याला बिल मागितलं तर तो बिल देऊ शकत नाही, कारण बिल देणं म्हणजे त्याला घातक ठरतं तुम्ही कुठे तक्रार केली तर. तर ह्या ग्राहक हेल्पलाईनला या एकोणीस पंधराला जर एखाद्याने बिल नाही दिलं तर तुम्ही तक्रार करू शकता की अमुक अमुक ह्या दुकानामध्ये मी आहे आणि हा बिल मला देत नाही. पण तुम्ही तक्रार करत असताना तुमच्याकडे पुरावे पण असणं गरजेचं आहे बरं का. नाही तर तुमच्याकडे पुरावा नाही आणि कुठेही गल्लीत बिल्लीत बसला आणि झाडाखाली बसला आणि फोन केला चालणार नाही. त्या लोकेशनला बसून, त्या दुकानात बसून, त्या दुकानाचे हे सगळं असणं गरजेचं आहे. म्हणजे योग्य पुरावा आपल्याला ठेवणं गरजेचं आहे. अशा वेळेला या एकोणीस पंधरा या ग्राहक हेल्पलाईन साठी आपण नंबर सेव्ह करून ठेवा मित्रांनो. तिसरा नंबर आहे दहा चौसष्ट. दहा चौसष्ट बघा मित्रांनो, लाच देणं आणि लाच घेणं हा कायद्यानं दोन्हीकडे गुन्हा आहे. लाच लुचपत प्रतिबंधक कायदा आहे आणि या लाचलुचपत अधिकारी यांना फोन करायचा असेल तर तुम्ही कोणत्याही ठिकाणावरनं कुठल्याही फोनवरनं दहा चौसष्टला जर फोन केला आणि सांगितला की साहेब मी अमक्या ऑफिसमध्ये आलोय आणि मला तिथं पैसे मागायला लागलेत आणि मला ती तक्रार द्यायची आहे, तर त्वरित तुम्हाला या दहा चौसष्ट या नंबरवरची व्यक्ती ती सगळी माहिती गुप्त ठेवेल, तुमचं नाव गुप्त ठेवेल, लगेच तुम्हाला भेट घेतील, तुमच्याशी बोलणं करतील, कोण अधिकारी लाच मागतोय याबद्दल माहिती घेतील, योग्य तो सापळा रचला जाईल, त्याला मात्र तुम्ही मदत करणं गरजेचं आहे. मधीच पळ काढायचा नाही, मधीच पळ काढायचा नाही, त्याला पकडायची जबाबदारी त्यांची आहे आणि ते कटाक्षाने काम करतात. त्याला ऍडव्हान्स कुठं माहिती देणं किंवा त्याला सांगणं की तुझ्यावर असं असं सापळा रचणं असं कधी होत नाहीये. ते एकदम स्ट्रिक्ट असतात आणि या दहा चौसष्टचा या नंबरचा उपयोग करून तुम्ही असे गुन्हे दाखल करू शकता. कारण का या लाच घेणाऱ्या माणसांना सपरा खेजातनं बसणार आहे. आपण जोपर्यंत हे करत नाही ना तोपर्यंत लाचेचे प्रकार थांबणार नाही.
मित्रांनो बघा, तुम्ही प्रयत्न करा असं या दहा चौसष्टचा उपयोग करून. आणि चौथा नंबर देतो मित्रांनो, दहा चौतीस जो नंबर आहे ना तो अत्यंत महत्वाचा, अत्यंत महत्वाचा मित्रांनो. कारण सांगतो, आपण कोणत्याही नॅशनल हायवेवर जेव्हा प्रवास करत असतो, आपण टोल देतो ना प्रति पन्नास किलोमीटर, पंचावन्न किलोमीटर, चाळीस किलोमीटरला, तर त्याच्यामध्ये फॅसिलिटी द्या. म्हणून सांगतो हा हा सेव्ह करा मित्रांनो. कोणत्याही नॅशनल हायवेवर तुम्ही प्रवास करत असताना तुम्ही या मदत काय काय घेऊ शकता, उदाहरण देतो मी, खूप मदत आहे पण उदाहरण देतो. जर समजा एखाद्या ठिकाणी अपघात झाला, तुमचा होऊ दे अगर इतरांचा होऊ दे, इतरांचा होऊ दे, तुम्ही त्वरित त्या ठिकाणाला थांबून लगेच तुम्ही या फोन करू शकता आणि सांगू शकता, साहेब मी या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी असा असा अपघात झालेला आहे. लक्षात घ्या, तुम्ही ज्या ठिकाणी आहात तिथून त्यांनी लोकेशन ट्रेस करतात. त्यांनी जर तुम्हाला लोकेशन सांगता येत नसेल तर त्यांनी ते ट्रेस करतात तिथं, आणि त्या जागेला तुम्हाला ती मदत ते किंवा इतरांना ती मदत पोहोचवली जाते वरून. आणखी जर समजा तुम्हाला अँब्युलन्सची गरज असेल तर अँब्युलन्स पण बोलवून घेऊ शकताय. जसं तुम्ही दुसरा अँब्युलन्स नंबर आहे तो जनरल नंबर, त्यालाही करू शकता. पण ह्या सेवा फास्ट मिळेल तुम्हाला, कारण ते फक्त हायवेसाठी वापरले जाते. तर मित्रांनो अँब्युलन्स तुम्ही बोलवू शकता. दुसरी गोष्ट, जर का तुम्ही गाडी चालवत असाल, विशेष करून महिला गाडी चालवत असतील, महिला गाडी चालवत असतील आणि जर का त्यांच्या गाडी पंक्चर झाली आणि पंक्चरला स्टेपनी लावायची कशी माहित नाही किंवा तुम्हाला जॉक लावायचा कसा माहित नाही आहे, ह्या स्त्रियांना प्रॉब्लेम येतो ना, तर आणि आपलं घर दूर असतं, तर मित्रांनो त्यावेळेला या दहा तर त्यांची गाडी, त्या स्त्री जर गाडी चालवत असेल तर त्यांच्या गाडीला स्टेपनी असेल तर स्टेपनी बसवून ती गाडी स्टेपनी लावून ती गाडी पूर्ववत तुम्हाला करून दिली जाईल. जर समजा तुमच्याकडे स्टेपनी नसेल तर तुमची स्टेपनी घेऊन जाऊन पंक्चर काढून आणून द्यायची जबाबदारी सुद्धा त्यांनी करू शकतात. जर तुमच्या गाडीचं डिझेल पेट्रोल संपलं असेल तरी सुद्धा ती सुविधा तुम्हाला दिली जाते. जर तुमचा गॅस संपला आणि काहीच इंधन तुमच्याकडे नसेल तर ती गाडी टोचन करून न्यायची जबाबदारी सुद्धा त्यांनी करू शकतात. इथपर्यंत फॅसिलिटी आहेत, फक्त तुमचं बोलणं योग्य पाहिजे, नाहीतर आपल्याने आपल्या बाचं समजून कोणाला तर धमकी दिल्यागत बोललात तर तुम्हाला सुविधेमध्ये थोडा त्यांनी डिले करतील. तर प्रेमाच्या गोष्टी बोला, कोणत्याही नंबरवरती, म्हणजे तुम्हाला ब्रेकडाऊनच्या वेळेला किंवा गाडी बंद पडली किंवा अन्य काही होऊ दे, त्या नंबरचा उपयोग होणार आहे मित्रांनो. म्हणून मी तुम्हाला सांगतो की हे चार नंबर फार महत्वाचे आहेत.
आज माझा व्हिडिओ पाच सहा मिनिटाचा आहे, पण पाच सहा मिनिटाचा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी पडेल ना, त्यावेळेला माझी आठवण येईल की सांगलीच्या Sachinbhau Kadam रोज एक नवीन विषयामध्ये हा विषय सांगितला म्हणून मला उपयोगी पडला. तर मित्रांनो, चार नंबर सेव्ह करायला आले तर करा, करायचं नसेल तर माझी काय अडचण नाही. आणि जर का माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात, मला कित्येक लोक मला सांगतात की भाऊ तुमचे व्हिडिओ अनेक लोकांपर्यंत आम्ही पोहोचवतो आणि ती लोक आम्हाला विचारतात, तर त्या लोकांना सांगा तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल, खाली जे व्हिडिओ बघताना खाली सबस्क्राईब येताना शब्द त्याच्यावर टच करा म्हणून सांगा, त्याच्यानंतर बेलचं चिन्ह आलं त्याच्यावर टच करा, त्यानंतर माझे रोजचे व्हिडिओ बघायचे असतील तर यापूर्वीचे व्हिडिओ बघायचे असतील तर ऑल हा एक शब्द येईल त्याच्यावर टच करा. एकदाच करायचं आयुष्यात, तेवढं करा मित्रांनो, म्हणजे माझे व्हिडिओ मागचे अगर आत्ताचे किंवा रोजचे तुम्हाला बघायला मिळतील. जर फेसबुकवर बघत असेल तर वर एक लाईकचं चिन्ह आहे त्याच्यावर टच करा. एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.